चला या दिवाळीला काहीतरी पौष्टिक बनवूया, ते म्हणजे नाचणीचे लाडू. आणि अगदी पीठ बनवण्यापासून तर नाचणीचे लाडू बनवेपर्यंत सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे, तेही तीन मिनिटात. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर काय केलं आहे, एक वाटी नाचणी घेतली, तुम्ही तुमच्या प्रमाणात घेऊ शकता. त्याला स्वच्छ धुवायची आणि भिजत ठेवायची साधारण दहा ते बारा तासांसाठी, आणि मग बांधून ठेवायचे त्याला मोड आणण्यासाठी साधारण पंधरा तास लागतात. आणि त्याच्यानंतर आपण हे आता जाळी ठेवली आहे, कारण जर पाणी असेल तर ते या खाली निघून जाईल. तुम्ही मोड आणायचं जे भांडं मिळतं त्यामध्येही ठेवलं तरीही चालतं. आणि पंधरा तासानंतर आता हे मी तुम्हाला दाखवते किती छान मोड आलेत. जे व्हाईट व्हाईट आलेत ना ते मोड आहे. आता मी तुम्हाला झूम करून सुद्धा दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती छान मोड आलेत. हे पीठ लहान मुलांसाठी अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही लहान मुलांसाठी सत्व बनवत असाल, लाडू बनवत असाल तर नक्की घरी ट्राय करा, कारण जास्त कष्टाची अजिबातच गरज नाही आहे. सुकवायचे आहेत, घरात सुकतात, उन्हात सुकवलं तर तीन चार तासात सुकतील, घरात मला एक दिवस लागला. सुकले की नाही ते ओळखायचं कसं, तर एक दोन दाणे दाताखाली घालायचे आणि असा कुटकुट आवाज आला की समजायचं छान सुकलेले आहेत. आणि भाजायचे आहेत एक मिनिटभर, एक मिनिटच भाजायचं, जास्त भाजलं तर लाह्या यायला सुरुवात होते. हे बघा वाईट वाईट लाह्या यायला सुरुवात झालेली. सो बंद करायचा गॅस, थंड झाले की मिक्सरला बारीक करायचं, पीठ बनवायचं आहे. जर तुम्ही एक दोन किलोच्या प्रमाणात बनवत असाल तर चक्कीवर द्या, कारण एवढं मिक्सरला लावणं तर काही पॉसिबल नाही आहे. बघा किती छान बारीक पीठ तयार झालं आहे. तर आता आपल्याला ह्या पिठाचे लाडू बनवायचे आहेत. लाडूही अगदी सोपे आहेत. तर हे मी तूप घेतलं आहे, त्यामध्ये पीठ घालायचं आणि एक ते दोन मिनटं स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे. नाचणी पण आपण भाजून घेतलेली तर पीठ जास्त भाजत बसायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर टाका. मी पावडर बनवून टाकली कारण मला लहान मुलाला द्यायचं आहे दोन वर्षाच्या, तर मी पावडर बनवली. तुम्ही तुकडे करून टाकलात मोठ्यांसाठी तरीही चालतं. थोडेसे मनुका टाकले आहेत. हे सगळं तव्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी आता इथे गूळ वापरला आहे. तुम्हाला जर मुलं अगदीच लहान असेल, तुम्हाला वाटत असेल गूळ नको, तर तुम्ही खजूर वापरू शकता. मग तुम्हाला असा पाक बनवायची गरज नाही. मला हार्ड पाक नको होता, नरम पाहिजे होता, लाडू बनवायचे आहेत तर म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे जास्त हार्ड पाक होणार नाही. आणि हे मिश्रण सगळं टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला कडक लाडू पाहिजे असतील तर तुम्ही त्या गुळात पाणी टाकू नका, पण जर कडक तुम्हाला पाहिजे असतील तर हे गरम गरम हाताने तुम्हाला लाडू बनवावे लागणार आहेत. आणि जर तुम्ही थोडंसं पाणी टाकलं, नरम पाहिजे असतील, लहान मुलांना द्यायचे असतील तर तुम्ही थोडंसं गार होत आलं की मग लाडू वळू शकता, कारण ते नरम असतात. त्यामुळे वरती छान दिसायला पाहिजे म्हणून काजू लावला आहे. बघा किती छान दिसतोय ना, आणि लागायलाही तितकाच छान लागतो आणि पौष्टिक तर म्हणाल तर सगळ्यातच जास्त. त्यामुळे हे लाडू नक्की एकदा तरी ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली तेही मला नक्की सांगा. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. Thank you, bye bye and take care.